जगन्नाथ गंगाराम पेडणेकर. वाव, किती छान लावलंय ना इथे. इकडे पार्किंगचेच प्रॉब्लेम बाबा, देवा देवा. अरे, इथे सगळे ज्वेलरीच आहेत का? हे बघ, गाडी काढते वाटतं, ती निघते का बघा. लावून द्या मग तिथे. बरं झालं बाबा दिसली जागा.
खाली आणि
सो आत्ता जे आम्ही आलो आहे ते कर्नाटक बँकमध्ये आणि इकडे काढतायत, हे पैसे काढतायत, बघतायत, कारण ते यूजच नाही आहे, 2 वर्ष झाले वाटतं त्यामुळे. सो कर्नाटक बँक ही पनवेलमध्ये आहे आणि पनवेलला आलो आहे. आता चाललं आहे दोघांचं तिकडे काय. मी आणि माझं दादू बसलो आहे आम्ही इथे वेटिंग करत.
बुळा.
तुला झोप नाही आली आज आफ्टरनूनला? आता गाडीत झोपेल बरोबर आहे ना? चान्स भेटतो ना मोबाईल बघायचा असं कुठे आलं ना की एवढा भारी चान्स, आणि काय बघतात हे बघ, हे असलंच.
काय?
मोबाईल बघायचं किती भारी चान्स भेटला ना तुला आज?
हा.
हां.
हा.
तेच म्हटलं, काय बोलत नाही ना कोण. वर सुद्धा बघत नाहीये, वर सुद्धा बघत नाही. उडत डोकं बघ कसं खाली घातलंय. गेलं लगेच ना. माझं ना कॉलेज होतं दादू तिकडे त्या साईडला, तिकडेच ना, ह्या साईडला
कुठे?
काय पलीकडं?
माझं बीएडचं कॉलेज.
मला बघू दे.
हे बघ, मी रोज इथून यायची, रोज इथून यायची आणि तिकडे जायची कॉलेजला. इथून ना बस स्टँड आहे बघ इथे, बसने मी उतरायची तिथे आणि मग तिथून मग चालत आम्ही यायचो, मग आमच्या कॉलेजला यायचो.
हा.
कळलं? ते पण साडी नेसून यावं.
मला
हे बघ, इथे बस स्टँड आहे ना, हे बघ बस निघताय तिथून बाहेर.
हे काय बस स्टँड? अजून काम चालू आहे त्याचं, तुटलंय, तोडलंय.
काम चालू आहे. हा, आणि हे बघ इथं नेहमी असायचं आमचं झेरॉक्स. ते बघ तिथे बिकानेर आहे. मला भूक लागली आहे, काहीतरी खाऊया ना आपण, पनवेलला आलोय तर.
काय खाणार आहे?
गर्दी बघ.
आहे का काय?
देवा, काय करायचं हे असं हे झालं तर म्हणजे किती परेशानी आहे ना.
आणि ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स अडकली.
ॲम्ब्युलन्स आहे मागे, रस्ताच नाहीये जायला, बिलकुल रस्ता नाहीये अजिबात.
हा,
म्हणजे सगळेजण क्रॉस करतायत गाड्या, पण जागाच छोटी आहे इथे ह्या ब्रिज खाली.
ॲम्ब्युलन्सला जायला पण रस्ता नाही. ॲम्ब्युलन्सला जायला जागा नाही ना.
ॲम्ब्युलन्सला जागाच नाहीये आणि जर खूप सिरियस पेशंट असेल तर काय करायचं?
त्याचे नातेवाईक गेले पळत पुढे.
तेच ना, ते नातेवाईक मग हे गेले वाटतं, सांगितलं असेल ना.
आणि पोलीस पण आलेत ना, ट्रॅफिक पोलीस पण आलेत.
ट्रॅफिक पोलीस आले. सिग्नल आहे हा एवढा मोठा आणि म्हणजे अशा सिच्युएशन मध्ये काय करायचं ना मग, जर असं जर जागा देत नसतील तर जायला. हे बघ, खूप आहे हा.
ट्रॅफिकच खूप आहे, ट्रॅफिक जायला रस्ताच नाही ना कुठे.
पाठीमागेच आहे इकडे. आता आम्ही पण गाडी अशी केली आहे, क्रॉस केली आहे, पण तरी जागा नाहीये, कारण तिकडे बस आहे त्या साईडला, मोठी बस आहे आपली, आणि इकडे सगळ्या ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या इर्टिका आहेत, मोठ्या गाड्या आहेत, त्यामुळे हालायला जागाच नाहीये इकडे.
हम्म.
म्हणजे खूप बापरे, मलाच कस तरी वाटते ते सीओ अँब्युलन्स हे बघून की त्यांचे नातेवाईक काय म्हणत असतील. चला बाबा सुटला, अडकून पडलं इकडे, उगाच झालो आणि अडकून पडलं ह्या साईडने येऊन.
हम्म.
हा पप्पाचा प्लॅन होता, पप्पाचा प्लॅन होता.
झालं, आपण टर्न झालं की काय, तिथेच काहीतरी झालंय ते बघ, खूप दिसतंय तिकडे काहीतरी झालंय. गेली बाबा. इकडे हे DY Patil आहे ना, हा हे बघ,
हम्म. DY Patil हॉस्पिटलला गेले ते.
तरी नशीब इकडे गर्दी नाहीये काय. महाड रायगड म्हणजे बघ तिकडचे. आता तुम्ही इथून कुठून घुसवणार आहे? हा, इथून कुठून जाताय?
हा. हम्म.
सीएनजी भरायला?
हम्म.
अरे आम्ही असताना का भरताय बाबा? मला लय वैताग आलाय तुमच्या सीएनजीचा.
हम्म. <laughs> वैताग आला तर
हो, सीएनजीचा तुमच्या वैताग आलाय तर.
बरं जाऊ दे, चल तिकडे भरायला चला.
मग आता इथून कुठून घेताय?
मधून इथून घेतो ना.
तुमच्या बेलापूरला भरा जाऊन.
चला.
तिथे बेलापूरला जाऊन मला
हा, ते एक हे आलं होतं की बाबा कुठला पण नवरा करेल पण सीएनजी वाला नवरा करणार नाही.
हा ते आलं होतं.
मला खरंच वाटलं, म्हणजे रिअलाइज झालं ते की बाबा सीएनजी ला लाईन लावावी लागते एवढी माहेरला हा जायला एक तास, सीएनजी ला 2-4 तास जातात.
हा. सासरवाडीला जायला, सासरवाडीला जायला एक तास आणि सीएनजी ला 2 तास. <laughs> 4 तास.
तेच ना.
हा.
आता इथे पण एवढी काय माहिती आज का ट्रॅफिक आहे ते, पूर्ण सगळं ट्रॅफिक आहे आज.
खूप ट्रॅफिक झालं, खूप ट्रॅफिक इकडे, एवढे ट्रॅफिक झाले,
इकडे पण भरलंय पूर्ण सगळं, काहीतरी झालंय वाटतं. हे बघ, इकडे पण ट्रॅफिक आहे.
खूप ट्रॅफिक झाले.
आता इथून कुठून मधून घेऊन जाते काय माहिती, सगळा रिकामा मोकळा रस्ता होता तिथून नाही घेऊन गेला, तिकडे टर्न मारली.
नाही इकडे घेऊया म्हणला.
अरे इथे स्लायडिंग आहे. ओ अरे माझ्या तर पोटात गोळा येतो असल्यावरती.
येस
गोळा येतो माझ्या पोटात असं स्लायडिंग आली की. हे वंडस पकडून आणलात का?
Ryan Ryan school.
Ryan, हा हा रायन.
हिरिया हिरिया.
हिरी आहे, हिरी आहे.
हिरी.
बाबा, वंडर्स पार्क हे बघ, किती दिवस झाला चालू होऊन, अजून येत आहे. ती म्हणली ना, आराध्या पण म्हणली की बाबा.
मम्मा, हे होतं का ते आपण
हो, हेच आहे, हेच आहे वंडर्स पार्क, हेच आहे, हे बघ.
मला वेळ नाही ना यायला.
कुणाला वेळ नाही? तुम्हाला वेळ नाहीये. हे बघ, हेच आहे.
मला असला तर
एवढ्या जवळ असून इथे आम्हाला वेळ असतो, पण तुम्ही नसता संडेला.
मला नाही, मला असला तर तुम्हाला नाही.
आणि आता तिची स्कूल आहे, स्कूल वरून येईपर्यंत तिला अंधार पडतो 6 वाजता.
मग कधी येणार आहे?
मग कधी जाणार? हे बघ, लाईन लागली.
लाईन लागली. किती वाजता?
तिकिटाला.
4:15 ना.
एवढं लवकर लाईन?
4:15ला लाईन लागली.
कस काय लाईन लागली? लवकर जाऊन हे करत असतील, थांबत असतील. आणि ते जे हे आहे ना कारंजे वगैरे, ते वाटतं 7:50ला काहीतरी हे होतात.
ते खायला. संध्याकाळी.
संध्याकाळी यावं लागेल.
खायचं काय काय रंगीबेरंगी आले.
हा, काय नको असलं दुसरं. अच्छा, कोणतं घ्यायचंय? आता त्यांचं स्कूलचं आहे तर आता काय घ्यावंच लागणार ना मग.
असलीच होती ना मामाकडे.
हा, इथं खूप भारी आली आहे ना? होय दादू.
भोजरी पण भेटेल ना याच्यामध्ये.
हा?
रिववाली भेटेल.
अच्छा, स्ट्रेचेबल आहे ती की नॉर्मल आहे? शेवटी CNG भरायला आणलेच आम्हाला, हाय ना बाळा? बेला सीवूडला येऊन आम्हाला आणले शेवटी CNGला.